नमस्कार, मी विशाल पाटील वाकरे आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करीत आहे.
वाईट परिस्थितीत साजरी होत नाही. कारण प्रशासनात देऊन देऊन काय करणार आहे?
बंधूंनो,
प्रशासनाची मदत प्रशासनामुळे शेतकऱ्याचा खरोखर अतोनात असं नुकसान.
निमखेडा बुद्रुक येथे, जाफराबाद तालुक्यातील निमखेडा बुद्रुक येथे महावितरणच्या गलथान कारभारामुळे शॉर्ट सर्किट होऊन शेतकऱ्यांचा पन्नास ते शंभर एकर ऊस हा जळून खाक झालेला आहे.
त्याच्यात जादा नुकसान चव्हाण,
आणि या गावातील शेतकरी हे आज जाफराबाद शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथे
चव्हाण, गंजीधर असे बरेच शेतकरी
रास्ता रोको करत आहेत. आणि रास्ता रोको करत असताना या शेतकऱ्यांचा आरोप आहे की महावितरण कंपनीला अनेक वेळा सांगून सुद्धा महावितरण कंपनीच्या कोणत्याही अधिकाऱ्याने या लोंबलेल्या ताराची दखल घेत न घेतल्यामुळे आज एवढं मोठं नुकसान हे शेतकऱ्यांचं या ठिकाणी झालेलं आहे.
पन्नास एकर
आपण बघू शकता, या शेतकऱ्यांनी आज जाफराबाद शहरातील मुख्य रस्ता असलेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक हा मुख्यतः बंद करून या ठिकाणी आंदोलन सुरू केलेलं आहे. आपण या ठिकाणी बघू शकता, हे शेतकरी या ठिकाणी बसलेले आहेत.
ही घटना.